rambhau आले. लय तोला मोलाचा मधाळ बोलाचा, लय तोला मोलाचा मधाळ बोलाचा.
चांदीची कळशी साखरेने घासली, सचिनचं नाव घेता राधाकृष्ण हसली.
राधाकृष्णसाठी सचिन दाजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि चांदीची कळशी साखरेने सुद्धा घासायची असतं आज मला कळालं. गेल्या गेल्याच बायकोला साखर घेऊन देतो, मग तू घास, माझ्या बहिणीने निरोप दिलाय.
हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी, परेशरावाचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? घरी गेल्यावर रामभाऊचा दाजींना निरोप सांगा, दाजी जेवला काय? बोंबलत बसणार आहेत माझ्या सगळ्याच बहिणी इकडं. करा हाताने म्हणून, नाही तर ढाब्यावर जाताच की रोज.
चांदीच्या ताटात पेरूची फोड, चांदीच्या ताटात पेरूची फोड, श्यामरावांची पप्पी खूपच गोड.
आय शपथ, असला उखाणा देऊ नाही बक्षीस तरी देऊ वाटतंय आणि मी देणार आहे. घरात तरी कसं काय तुम्ही घरात आला? चला एक दोन तीन चला या ताईकडे. ताई रिकाम्या जागा भरा या. दारात घरात दारात घरात दारात घरात दारात घरात दारात घरात दारात दारात. वाचल्या.
कारळ राळ गोड राळ राळेत राळ मिसळलं, कारळ राळ गोड राळ गोडाळत राळ मिसळलं, काळ राळ गोड राळ राळेत राळ मिसळलं, काळ राळ गोर राळ राळेत राळ मिसळलं, काळ राळ गोल राळ राळेत राळ मिसळलं, काळ राळ गोड राळ राळेत राळ मिसळलं, काळ राळ.
ताई कुठले तुम्ही?
मी अहमदनगर.
इथलंच आहे का? जोरदार टाळ्या वाजवा आणि आता ताईंना गिफ्ट द्या. रिटर्न गिफ्ट जाताना मिळेल आणि लय हसवलं म्हणून आता एक गिफ्ट द्या.
काला राळात गोरत राळत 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 मिसळलं, काला राडा गोरत राळत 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 मिसळलं, काला राडा गोरत राळत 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 मिसळलं, गोरा राळत गाळत गाळत राळत मिळत मिसळलं. एक गया. काला राडा गोरत राळा गालत गालत मिसळलं.
अजून काला राळा गोरत राडत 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 मिसळलं. काला राळा गोरत राडत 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 मिसळलं. अजून काला राळात गोरत राडत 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 मिसळलं.
ऐका, चुकल्या तर चुकू द्यात, पण त्याचा कॉन्फिडन्स ढाळला का? ढाळला काय? हा हा कॉन्फिडन्स पाहिजे महिलांकडे.
जाड डाळ, तूर डाळ जरा जाड डाळ, तूर डाळ जरा जाड डाळ.
जाळ झाला रामभाऊचा पण आणि डाळीचा पण. असू द्या, आउट आहे. हा,
तूर डाळ जरा जा तू तूर डाळ जरा जाड डाळा, तूर डाळ जरा जाड डाळा, चूर डाळ डाळा जरा डाळा, तूर डाळ जरा डाळ डाळा.
जरा जरा असू द्या, पण दिल खुलास म्हणल्या, टाळ्या वाजवा. असू द्या, आउट तर आउट आहे.
तूर डाळ जरा डाळ जाळ जरा, तूर डाळ जरा डाळ जाळ, तूर डाळ जरा डाळ जाळ जरा, तूर डाळ जरा डाळ जाळ जरा, तूर डाळ जरा डाळ जाळ जरा, तूर डाळ डाळ जाळ जरा जरा.
जरा जरा आलतं बरं का, पण पीठ जरा मोठं झालं. जाड जाळा इतकी पण जाळ जाळच केला त्या जाळ, पण असू द्या. त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं मला मराठी येत नाही, पण मी मराठीतच बोलणार. जोरदार टाळ्या वाजवा. हिथं मराठीचा डंका त्यांनी वाजवलेला आहे, ह्यांना गिफ्ट द्या.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस
चाळीस, अठ्ठावीस, चाळीस बोला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस. मारतो का किरड्या? जगायचंय का पुढे जायचं तुमचं तुम्ही ठरवा. हा,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस तेहेतीस चौतीस पाच छे सात सत्तर आठ एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. अठ्ठावन्न वाल्या ताई गेल्या पुढे, आणि तुम्ही चांगला प्रयत्न केला त्यासाठी तुम्हाला टाळ्या रुपये आशीर्वाद. जोरदार टाळ्या वाजवा. बाकीचे चला.